शुभ संध्याकाळ सगळ्यांना. काय चाललंय? राम राम जी सगळ्यांना. तर चला, हे बघा मस्त आपण पण काय केलंय माहिती आहे का? भाजी कशाची बनवली? कशाची? बटाटा, झणझणीत बटाटा बनवलाय बघा आता. हा, मस्त डाळ बनवलेली आहे, मस्तपैकी बटाटा बनवला आहे सुक्का बरं का. त्याच्यात अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे, काय नाही काय नाही. तर आपण बनवलेला आहे ह्यो मस्त सोलून चिरून घेतला उभा, हे बघा असा उभा चिरून घेतला. त्याच्यात कांदा टाकला लय मोठा, 2 टमाटर टाकल्यात मस्त मोठी मोठी. हां, आणि हिरवी मिरची लसण, कांदा टमाटर टाकून आपण छानपैकी हे बघा असा बटाटा बनवलेला आहे. हां, काही व्हिडिओ काय मी पूर्ण रेसिपी नाही टाकली, अर्ध्यातूनच चालू केलं आहे. आणि अर्ध्यातून पण ते का चालू केलं आहे तर मला आहे ना टाईमच लागत नाही आता. का माहिती आहे का कुठं कवा रानात गेले, कवा कुठं गेले, कवा काय कवा काय काय चालूच आहेत बघा. तर काय इकडं लक्षच राहिलं नाही जास्त माझं व्हिडिओवर. तर त्याच्यामुळं आता जरा हाय बिझीच आहे जरा, बघू पण तेवढं तेवढं टाकलं आहे बघा थोडासा आता व्हिडिओ ह्यो. तर हे आता आपलं मस्तपैकी बटाट्याचं झणझणीत असं मस्तपैकी कालवण बनवलेलं आहे सुक्कं. पाणी नाही टाकायचं बरं का, मस्त तेलातच फ्राय करणार आहे मी. आता पीठ मळून घेते मी. चला तर आपलं होतं आहे भाजी है ना. चला हे बघा मस्तपैकी आपला साधा राईस, कारण आपल्याकडे डाळ आहे तर भात तर बनवायलाच पाहिजे ना. मस्त भात, बटाट्याची भाजी. हां, कसा वाटतं स्वयंपाक आपला? छान वाटतंय ना? पोरं पण आलेत आता कामावरनं. तर आता पीठ काय मळणार नाही, कारण पीठ पण आहे आपल्याकडे ठेवलेलं आहे. तर 2-4 आता थोडासा भात, काय जास्त काय बनवणार नाही मी, काय भात बनवणार आहे, रोट्या बनवणार आहे 2-4, आणि भाजी बनवलेलीच आहे बटाट्याची. तर चला हे बघा मस्तपैकी आपलं सगळ्यात शेवटी आता मी दूध गरम करायला लागलेली आहे. देवाची आपली ज्योतबत्ती पण झालेली आहे, लाईट गेली बरं का आता. हे बघा ह्या रोट्या बनवल्या, रोट्या काय दाखवल्या नाहीत बरं का, कारण 2-4च बनवायच्या होत्या. हां, तर 4च रोट्या बनवल्यात. तर रोट्या बनल्यात आपल्या, मस्त साधा राईस बनवलेला आहे, डाळ आहेच आपली, आणि बटाटा बनवला आहे बघा. तर ही आहे बटाट्याची भाजी.
तर आजचं आपलं हे आहे जेवण. कसं वाटलं? छान वाटलं ना? हां, तर चला सगळ्यांनी ये जेवायला. ताटान रोहन रोहन आलेला आहे काय?
हाय.
आहे. लाईट गेली ना, लाईट गेली त्याच्यामुळं काय दिसा नाही नीटनेटकं. लाईट नाही आहे, अंधार पडलाय सगळा, बाहेर पण अंधार, सगळीकडं अंधारच अंधार, कारण लाईट गेलेली आहे ना, त्याच्यामुळं. दूध जायचं वरती, माझं दूध ठेवलं आहे गरम व्हायला. तर चला आता मी मस्तपैकी जेवायला वाढणार आहे पोरांना, तर तुम्ही पण या जेवायला. त्यातलं भोग नाही काढलं दिसत मला. यो भोग हे सकाळचा भोग आहे, काढ रे. यो पक्ष्यांना ठेव बाहेर. हे भोग उचल. हा, हे भोग उचल आणि दुसरा मग भोग आहे ना पक्ष्यांना, हे पक्ष्यांना ठेव. आता दुसरा मग देते मी मस्तपैकी. आज बरं, आज उपास होता माझा. हा, ओढे ओधरे ना शेंगदाणे, शेंगदाणे ठेवल्यात ना मंदिरात, तर म्हणतो आज उपास होता का मम्मी? तर म्हणलं हा, आज उपास होता. तर चला आता जसं पण आपलं साधं आणि सिंपल, हे रोजच असतं बरं का माझं, मी दाखवत नाही कारण आपण भोग रोज ठेवतो देवाला. चल रे, तर मंदिरात भोग पण जरुरी आहे ना. आता त्यांचं झालं म्हणजे हे का ठेवलं रोहननी. धोक मार. धोक म्हणजे माहिती आहे का, आमच्या इकडं म्हणतात हरियाणामध्ये धोक मार म्हणजे पाया पड. हा, असं असतंय. तर आता जेवायला वाढते मी रोहनला. मस्तपैकी भाजी बनली आहे बघा, छान छान. छोटासा व्हिडिओ आहे आपला, गरमागरम मस्तपैकी बटाट्याची भाजी, डाळ, भात आणि रोटी बस. अरे मला दूध जायचं बाबा, दुधाकडं पण लक्ष ठेवायचं आहे. गेला गाले ना रोटी मी ले. रोहनला वाढले, ऋषी नाही, ऋषी आंघोळीला गेला बाहेर. रोहनची आंघोळ झाली आता, तर ऋषीचं चाललंय आता आंघोळ करायचं. तर आता मी ह्याला जेवाय वाढलेलं आहे आणि मी पण आता उपास सोडणार आहे. ते आल्याच्या नंतर त्याला पण जेवाय वाढणार आहे. तर चला, कसं वाटतंय तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ ते पण सांगा बरं का. हां, चाललंय देखा गेलं का? मस्त मस्त. आंघोळ कर की रे तू. हा कर ना मग, आता आम्ही जेवाय बसलो बाबा. हा तू 2 मिनिटात आंघोळ कर, नाही तर 10 मिनिटात कर, कारण लाईट नाही ना, लई गरम व्हायला लागलंय. हा कर सुरुवात रोहन, मंदिर में भोग लाग गया है, कर ले. तेव्हा ते तिकडे दिसतोय का रोहन ऋषी? हाय करते रे, हाय करते ऋषू,
हाय.
हाय. दूध गरम होत होतं. <laughs> दुधाकडे पण लक्ष देणं जरुरी आहे ना, कारण सकाळ ह्याची गरज पडते दुधाची. पोरं सकाळ सकाळ दूध पिते, दूध पिऊनच जात असतात कामाला. तर त्याची चालली आंघोळ, ह्याचं चाललंय जेवण.
मस्त.
बटाटा छान बनलाय. अरे सुक्का बनवला आज जरा आहे ना, मी वेगळीच पद्धत केली बरं का बटाट्याची भाजीची.
एकच नंबर.
म्हणलं आज जरा सुक्का बनवावं, कारण वरण भात आहे ना.
एक
हा वरण भातासंग हे बटाटा सुक्का छान लागतो तोंडी लावायला, खरंच म्हणलं तर तोंडी लावायला छान लागतो, त्याच्यामुळे मी हे सुक्का बटाटा बनवला आहे.
मस्त.
छान वाटतंय ना?
एकच नंबर. या जेवायला सगळेजण.
हां या जेवायला सगळेजण. चला आता मी पण घेते वाढूनच. ह्याच्यात पण आहे बरं का. तुम्ही म्हणताल एवढीच डाळ कशी काय, तर ह्या का हे तर सुद्धा आहे, टेन्शन घ्यायचं नाही. तर आता मी घेते जेवायला. ऋषीची चालली आंघोळ तिकडं, तुम्हाला काय दिसणार नाही. आणि सगळ्यांनी या, आता मी पण उपास सोडायला लागलेली आहे. या सगळ्यांनी मस्तपैकी जेवायला गरमागरम बनवले अगदी छानपैकी. मला आहे ना रोटी काय खायची नाही बरं का, एवढीच आता उपास सोडायला घेतली मी, नाही तर मला आहे ना डाळ भात आणि बटाट्याची भाजी तोंडी लावायला एक नंबर लागते. खाता खाता मध्येच दाखवल बरं का मी तुम्हाला. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. कारण आज आहे ना मी काही व्हिडिओ जास्त काही केलेला नाही आहे, जसा मला आला तसाच, कारण मी आज आहे ना बाहेर गेलते बरं का रानामध्ये, तर मला टाईम नाही लागला अजिबात. आणि लई कटाळा आलता आणि लई वैताग आलता, हातपाय दुखायला लागल्यात लय रानात गेल्यामुळं. आणि रानातले व्हिडिओ काढला ना, कारण ह्या चार्जिंग नव्हतं फोनमध्ये, त्याच्यामुळे. ह्या हात पण माझा असायचे बरं का अजून. अरे हात पण धुवायचा होता आता बोलता बोलता. चला जाऊ द्या, काय हात धुवायचं नंतरच धुवायचे सगळे आता. तर चला ह्या का मस्तपैकी हे आहे आपली बटाट्याची भाजी आणि रोटी. तर चला आता मस्तपैकी मी आहे ना हात धुते बरं का आणि जेवण करते. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आता डाळ भात खाताना पण एकदा दाखवणार आहे मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ छोटासा. घ्या सगळ्यांनी काळजी आणि या जेवण करायला मस्तपैकी.